नाना पटोलेंनी हे एक्सपोस्ट करत टीका केली आहे, पाहूयात. Nagpur हिट अँड रन प्रकरणात भाजपच्या बड्या नेत्याचा प्रताप समोर आलाय. पठ्ठ्यानं एका गाडीला दोन दुचाकींना धडक दिली आहे. ना त्या बारचा सीसीटीव्ही ताब्यात ना अटकेची कारवाई करण्यात आली आहे. कारण युवराजांना वाचवण्यासाठी अथक प्रयत्न होत आहेत अशी एक्सपोस्ट नाना पटोलेंनी केली आहे. कायदा सुव्यवस्था पुन्हा भाजपच्या दावणीला बांधलेला आहे असं ते म्हणतात. श्रीमंतांसाठी काम करणाऱ्या सरकारला गरिबाच्या जीवाची किंमत नाही अशी देखील टीका त्यांच्याकडून करण्यात आली आहे. गृहमंत्री फडणवीसांच्या गृह खात्याचा धाक त्यांच्याच पक्षात नाही असंही nanapatole म्हणतात.